साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, RAHURI. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 24 मार्च रोजी संध्याकाळी RAHURI तालुक्यातील RAHURI खुर्द परिसरामध्ये एका जखमी झालेल्या बिबट्याला वन विभाग पथकानं भुलीचे इंजेक्शन देऊन त्याला जेरबंद केलं होतं. सदर बिबट्याला रात्रीच्या दरम्यान वन विभागाच्या RAHURI तालुक्यातील डिग्रज येथील नर्सरीमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र सदर बिबट्या मृत पावल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. RAHURI तालुक्यातील RAHURI खुर्द ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या शनी शिंगणापूर फाट्याच्या जवळ विद्यापीठाच्या प्रक्षेत्रामध्ये एक नर जातीचा बिबट्या रस्ता ओलांडताना वाहनाची धडक बसून जखमी झाला होता. तो बिबट्या शिंगणापूर फाटा परिसरामध्ये जखमी अवस्थेमध्ये दबा धरून बसला होता. 24 मार्च रोजी दुपारच्या दरम्यान RAHURI येथील वनविभाग आणि पोलीस पथकानं सुमारे 3 ते 4 तास अथक परिश्रम घेऊन त्या बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन त्याला जेरबंद केलं होतं. या दरम्यान त्या बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये वन विभागाचे संतोष परदेशी, ताराचंद गायकवाड, वैभव जाधव हे 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिबट्याला जेरबंद केल्यानंतर तालुक्यातील डिग्रज येथील वन विभागाच्या नर्सरी विभागामध्ये उपचार करण्यासाठी ठेवण्यात आलं होतं. परिसरामधील काही नागरिक सकाळी त्या ठिकाणी बिबट्याला पाहण्यासाठी गेले. त्यावेळी ड्युटीवरती असलेल्या वन कर्मचाऱ्यांनी बिबट्याला रात्री सोडून दिल्याची माहिती दिली आहे. अत्यंत गंभीर जखमी असलेल्या बिबट्याला उपचार न करताच कसं काय सोडून देण्यात आलं असा प्रश्न नागरिकांना पडला. त्यावेळी नर्सरी परिसरामध्ये एक सरण जळत असल्याचे नागरिकांनी पाहिलं. त्या सरणामध्ये बिबट्या सदृश प्राणी जळत असल्याचं नागरिकांना दिसलंय. सदर बिबट्या कुठे गेला? तो मयत झाला असेल तर कोणाच्या चुकीमुळे मयत झाला? त्याला भुलीच्या इंजेक्शनचा ओव्हरडोस झाला की काय? उपचारांच्या दरम्यान हलगर्जीपणा झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला की काय? मृत्यूनंतर त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं की नाही? अखेर त्या जखमी बिबट्याचं काय झालं? मयत बिबट्याची परस्पर विल्हेवाट लावण्यात आली की काय? असे अनेक प्रश्न नागरिकांना पडले आहेत. वन विभाग कर्मचारी मात्र उडवा उडवीची उत्तरं देत आहेत. याबाबत आमच्या प्रतिनिधीनं वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्याशी मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन उचलण्याचं टाळलंय.
या घटनेबाबत वनविभाग अधिकाऱ्यांनी खुलासा करणं गरजेचं आहे. नर्सरी परिसरामध्ये जाळण्यात आलेलं सरण कोणाचं होतं? सदर बिबट्या आता सध्या कुठे आहे? याबाबत वरिष्ठ पातळीवरनं सखोल चौकशी झाली पाहिजे. तसेच दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती देखील कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी परिसरामधील नागरिकांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, RAHURI.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.